पुण्याच्या हवेतच एक जादू आहे. इथल्या इतिहासाच्या प्रत्येक गोष्टीत आहे साहस आणि धाडस. आता हा मस्तानी तलाव बाजीरावांच्या धाडसी आणि निरंतर इतिहासाची साक्ष देतो. त्याचप्रमाणे हे नवी Mahindra Bolero Neo Bold Edition एक प्रतीक जे धाडसी आणि निरंतर SUV असल्याचं. ज्याप्रमाणे बाजीरावांच्या सामर्थ्याची कीर्ती देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचली आहे, त्याचप्रमाणे या all new Mahindra Bolero Neo Bold एडिशनच्या ताकदीची आणि कणखरपणाची कीर्ती देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचली आहे. या एसयूव्हीत मस्क्युलर लुकसाठी bold dark chrome theme exterior kit available केलंय, ज्यामध्ये headlamps, grille, fog lamps, door handles या सर्व गोष्टी डार्क क्रोम मध्ये मिळतात. यासोबत front and rear wheel arch cladding, door cladding आणि रूफ रेल दिला असल्याने गाडी दणकट प्लस स्पोर्टी वाटते. इंटेरियर मध्ये आता ऑल ब्लॅक प्रीमियम किट आलेला आहे. ही स्पेशियस 7 सीटर क्रूज कंट्रोल या बोल्ड फीचरने लोडेड सुद्धा आहे. यात एक अतिमहत्वाचं सेफ्टी फीचर देखील ऍड करण्यात आलेलं आहे, रिव्हर्स पार्किंग कॅमेरा सोबत 9 इंच इन्फोटेनमेंट स्क्रीन सुद्धा दिलेली आहे. या एसयूव्हीत एमहॉक 100 1493 सीसीचं डिझेल इंजिन दिलं आहे. दणकट सस्पेन्शन दिलं असल्यामुळे शहरी रस्ते असो, गावाकडचे रस्ते असो वा असो हायवे, ही तुम्हाला बोल्ड आणि अनस्टॉपेबल परफॉर्मन्स गॅरंटेड देणार आहे की नाही? All new Mahindra Bolero Neo Bold Edition Bajirao पेशव्यांसारखी born bold, build unstoppable. आत्ताच घ्या बोल्ड डिसिजन आणि घरी आणा ही अनस्टॉपेबल प्रीमियम SUV. आजच जवळच्या Mahindra डीलरशिपला भेट द्या.